मराठा आंदोलनकर्ते manoj jarange patil यांचा मुंबई दौरा ठरलेला आहे. जरांगे मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी बेमुदत उपोषण सुरू करणार आहेत. वीस जानेवारीला सकाळी नऊच्या मुहूर्तावर जरांगे अंतरवाली सराटीतून मुंबईकडे रवाना होतील, तर सव्वीस जानेवारीपासून जरांगेंचं मुंबईत बेमुदत उपोषण होणार आहे. मुंबईपर्यंतच्या प्रवासात जरांगे दररोज नव्वद ते शंभर किलोमीटर प्रवास करणार आहेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी चालावं, तर इतरांनी गाडीत बसून प्रवास करावा असं आवाहन जरांगेंनी केलं. जरांगेंचा मुक्काम ज्या ठिकाणी असेल त्या मुक्काम स्थळाच्या शेजारी असलेल्या गावकऱ्यांकडून जेवणाची सोय केली जाणार आहे. तर manoj jarange यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
manoj jarange patil यांनी मुंबईला जाण्याचा आता एक अखेरचा इशारा दिलेला आहे. पाटील मुंबईला चालले आहेत आणि नुकतेच आता क्रिकेटही खेळलेत.
काढायची
बॉल नक्की बॉलमध्ये नक्की कोणाला बघत होते? जोरात हाणला म्हणून विचारतोय.
नाही, अं, आणखीन नाही बघितलं, पण बघितलं तर अं, खूप दशा होणार आहे ते.
नाही, पण ज्या जोरात बॉल हाणला नक्की कोण बघत होते बॉलच्या चेहऱ्यात?
आणखीन नाही बघितले, वीस तारखेला बघणार आहे.
पण आता मुंबईचं फायनल, कोणी काहीही बोललं कसंही बोललं तरी
काही झालं तरी फायनल. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण दिल्याशिवाय माघार नाही. वीस ला निघालो मुंबईकडे. माझा मायबाप समाज माझ्या पाठीशी उभा आहे. लेकरू म्हणून चाललोय, मायबाप पाठीशी पाठ सांभाळणार आहे माझी.
पण मुंबईला जाऊ शकाल असं अनेक लोक म्हणतायत की थांबवतील, पोलीस बळाचा वापर करतील किंवा काही, पण मुंबईला जाण्यापासून रोखतील.
नाही, ते चूक अं, करू नये त्यांनी. आता एकदा झालं, त्यांनी एक प्रयोग केला अंतरवालीत, पुन्हा त्या भानगडीत शाण्यास त्याला पडू नये. राजकीय करिअरचा पूर्ण मराठी सुपडा साफ करून टाकते.
अं, तुम्ही तीन कोटी म्हणतायत, भुजबळ म्हणाले तीन लाख जरी येतात का बघूयात, किती लोक येतात बघूयात, किती लोक सोबत आहेत ते.
त्याला काय कळत होय येडपट, त्याला त्याचं विचारलं का मग टकोरच कामातून जाते. त्याला काय कळत आहे? त्याला जर एवढा हिशोब आला असत कशाला जेलला गेलं असतं ते? अहो सगळं कुटुंब अडचणीत आणलं त्याने, स्वतःचा परिवार पुतणी अडचणीत आणली, पोरं अडचणीत आणली. ते का माणूस आहे कधी? खायची सवय लागले राजकीय फायद्यासाठी हा, स्वतःच्या घरातल्या लोकांचे सुद्धा मुर्दे पाडायला निघाले ते.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कोणी
वीस जानेवारीच्या आत त्यांनी तोडगा काढावा,
बर, तर माघार शक्य आहे.
दार बंद.
हा हा
एकदा जर चालायला लागलो विषय संपला.
हे होते manoj jarange patil, स्पष्टपणे सांगतायत जर निर्णय घ्यायचा आहे तर वीस तारखेच्या अगोदर घ्या. एकदा मी चालायला निघलो की मार्ग बंद आणि आता मुंबईत धडकणार. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.